रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
या धर्माचं रक्षण करण्याकरता तरुण मंडळी, याच धर्माचं रक्षण करण्याकरता अनेक थोर पुरुषांनी, वीर पुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे बरं का. हा महाराष्ट्र किंवा हे स्वराज्य, हा परमार्थ सहजासहजी टिकून राहिला नाही. तुम्हाला काय वाटते बाबा? एवढा मोठा भव्य दिव्य स्वरूपाचा मंडप आपण आज मारलाय. भगवान श्री हनुमंतरायाच्या दरबारामध्ये आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहून मनमोकळीपणानं आनंदानं कीर्तन ऐकतोय. हे कशामुळे आहे? हे कुणामुळे आहे? हे जर कुणामुळे शक्य झालं असेल ना मायबाप, तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे झालं. हे कधी जीवनात कारण सांगतो मी तुम्हाला, कारण सांगून जाईन पुढं. पूर्वीही परमार्थ होता, पूर्वीपासून परमार्थ करत आली लोक, पण परमार्थाला अडथळा सुद्धा बऱ्याच लोकांनी निर्माण केला. काही काही लोकांनी तर आपला धर्म बुडवण्याचा प्रयत्न केला, आपली संस्कृती बुडवण्याचा प्रयत्न केला. आपली आई सुरक्षित नव्हती, आपली बहीण सुरक्षित नव्हती, आपली गोमाता सुरक्षित नव्हती, आपल्या देवदेवता सुद्धा सुरक्षित नव्हत्या. होत्या का बाबा? 400 वर्षापूर्वीचा इतिहास जरा काढून बघा, इतिहासाची पानं चाळा, इतिहास वाचा, ऐका, तुमच्या लक्षात येईल किती वाईट परिस्थिती होती बाबा. पण एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा माझा धर्म टिकून राहिला पाहिजे, माझी संस्कृती टिकून राहिली पाहिजे, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या देहाचा विचार न करता, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या स्वराज्यासाठी, आपल्या धर्माच्या रक्षणासाठी आपलं उभं आयुष्य चंदनासारखं झिजवलं बाबा, आहे की नाही? आणि म्हणून आज हा धर्म टिकून आहे, म्हणून आपली संस्कृती टिकून आहे दादा. त्या राजांच्या विचाराचा कधी विसर पडू देऊ नका, त्या राजाने केलेलं कर्तव्य कधी जीवनात विसरू नका, राजांचं समर्पण कधी जीवनात विसरू नका. बरं, 18 पगड जातींना एकत्रित आणून स्वराज्य निर्माण करणारा जगातला पहिला राजा कोण असेल तर माझा छत्रपती शिवाजी राजा. माझ्या राजाच्या काळात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जाती धर्माचा पंथाचा भेदभाव नव्हता बाबा. सगळ्यांना एकत्रित आणणारा राजा होता. माझ्या राजाने माणसं जोडली, एका छत्रछायेखाली घेतली आणि गुन्ह्या गोविंदानं स्वराज्य केलं बाबा. आनंदानं जगत होती लोक त्यावेळेला, भेदभाव नव्हता कुठला. महाराज नसते तर काय झालं असतं कधीतरी विचार करून बघा बरं. हे माझा एक छत्रपती शिवाजी राजा जर जन्माला आला नसता, खरं सांगू का दादा, मंदिरावरचा कळस आणि अंगणातली तुळस आम्हाला कधीच बघायला मिळाली नसती दादा. मंदिरावरचा कळस सुद्धा बघायला मिळाला नसता. दोन, माझा एक छत्रपती शिवाजी राजा जर जन्माला आला नसता तर गोठ्यातली गाय आणि घरातली माय सुरक्षित राहिली नसती. राहिली असती का? आणि महिला मंडळ, तुमच्या कपाळाचं कुंकून डोक्यावरचा पदर जर कुणामुळे शिल्लक राहिला असेल तर फक्त आणि फक्त माझ्या राजामुळे राहिला. हे सुद्धा कधी जीवनात विसरू नका बरं. म्हणून त्या राजांचं चरित्र ऐका, त्या राजांची आठवण ठेवा. नुसत्या वाणाची नाही. आजकाल नुसतं पोरं बाह्य रंग घेतात, महाराजांसारखं आम्ही दिसावं असं वाटतं लोकाला.
दाढी मिशा वाढवतात, कपाळाला गंध लावतात. लावू नका असं माझं मत नाही. अय पोराव, ज्याला येते त्यांनी वाढवा बाबा, ज्याला दाढी मिशा येते त्यांनी वाढवा, ज्याला येत नाही त्याचं दुखणं त्याला माहीत आहे. नाही येत असेल त्यानं वाढवा. मी म्हणत नाही तुम्हाला दाढी मिशा वाढवू नका. दाढी वाढवा, मिशा वाढवा, कपाळाला गंध लावा, आपण महाराजांसारखं दिसावं ह्याच्यात वाईट काय? पण नुसतं महाराजांसारखं दिसून चालत नाही, तर महाराजांसारखं वागावं सुद्धा लागतं. ही जीवनात कुठेतरी आठवायला शिका. नुसतं दिसून महाराज होत नाही. हा, मग राजांसारखं वागायचं असेल तर महाराज कसे होते ऐकावं लागेल. माझे महाराज कसे होते ऐका. माझ्या राजांच्या अंगी 4 गुण विशेष होते. तसं तर माझा राजा सर्व गुण संपन्न होता, पण 4 गुण विशेष होते. कसा होता राजा ऐका. एक, आईच्या पायावर डोकं ठेवणारा, आईच्या पायावर डोकं ठेवणारा, गाईच्या पायावर पाणी टाकणारा माझा राजा होता. गाईच्या पायावर पाणी टाकणारा, परस्त्रीला आई समजणारा आणि संतांच्या चरणावर लोटांगण घालणारा माझा छत्रपती शिवाजी राजा होता. बाबा, 4 गुण होते विशेष राजांचे. मातृदेवो भव पितृदेवो भव, आई वडिलांची सेवा करणारा. म्हणून तरुण मंडळी उपस्थित आहेत बरीच इथं. तुम्हाला जर खरंच राजांचा आदर्श घ्यायचा असेल, तुम्ही जर खरंच महाराजांना दैवत मानत असाल तर आई वडिलांची सेवा देव समजून करा. माझ्या छत्रपती शिवाजी राजांना आनंद वाटेल बरं का. 2, गोमाता माझ्या हिंदू धर्माचं आराध्य दैवत आहे. 33 कोटी देवांचं अधिष्ठान आहे, म्हणून त्या गोमातेचं रक्षण करा, महाराजांना आनंद वाटेल. 3, स्वतःची पत्नी सोडून जगातल्या सगळ्या स्त्रिया मला आई समान आहेत, ही भावना मनामध्ये जागृत करणं म्हणजे छत्रपतीचा मावळा होणं आहे बरं का. नुसतं गंध लावून भगवा अंगात धारण करून नाही. आपणच मिशा वाढवायच्या, दाढ्या वाढवायच्या, कपाळाला गंध लावायचं आणि आपल्याच आया बहिणीकडे वाईट नजरेनं बघायचं, ही शिकवण माझ्या राजांची नाही बरं. सुभेदाराची सून दरबारात आली होती ना, माझ्या महाराजांनी मानानं सन्मानानं आदरानं तिला परत पाठवलं होतं बाबा. तो राजा छत्रपती शिवाजी राजा आहे आणि त्यांचा आदर्श आपण आपल्या जीवनात घेणं गरजेचं आहे. सुभेदाराची सून ज्या वेळेला दरबारात आली ना, त्यावेळेला महाराजांच्या समोर उभं केलं तिला. महाराजांनी विचारलं कोण आहे? मावळ्यानं सांगितलं, राज ही सुभेदाराची सून आहे. काय म्हणून आणली? राज ही तुमच्यासाठी नजराना, तुमच्यासाठी भेट वस्तू म्हणून आम्ही घेऊन आलोय. माझ्या राजाची तळपायाची आग मस्तकात गेली बाबा. ताड दिशी माझा राजा उठून उभा टाकला आणि कडाडला माझा छत्रपती शिवाजी राजा, खबरदार, येताना तुम्ही तिला सुभेदाराची सून म्हणून घेऊन आला असाल, पण जाताना मा साहेब जिजाऊ म्हणून परत घेऊन जा. एवढ्या आदर्श तत्वाचा राजा छत्रपती शिवाजी राजा होता.
अरे शत्रूच्या सुनेला सुद्धा आई म्हणून हाक मारणारा जगातला पहिला राजा शिवराय होता. कधी घेणार आम्ही आदर्श त्यांचा? ती स्त्री मुस्लिम होती बाबा. तिच्या डोळ्यातून घळघळ घळघळ पाणी वाहू लागलं. महाराजांना सांगितलं, आई रडू नको, माझ्या स्वराज्यामध्ये माझ्या दरबारामध्ये तुझ्या अब्रूला तीळ मात्र धोका नाही. तिचे मान सन्मान केला, तिला काखनचोळी केली, आदरानं तिला पालखीत बसवलं आणि पालखी परत जाऊ लागली. बाबा परत जाणाऱ्या पालखीतून ती मुस्लिम स्त्री पुन्हा पुन्हा माझ्या राजाकडे पाहत होती आणि तिच्या खुदाला, तिच्या अल्लाला प्रार्थना करीत होती, ए खुदा, ए परवरदिगार, इस दुनिया में मैंने बहुत से राजे देखे, मगर ऐसा राजा मैं जिंदगी में पहली बार देख रही हूं. ए खुदा सुन ले मेरी दुआ, अरे जब तक सूरज चांद रहेगा ना तब तक इस राजा की कीर्ति को कलंक नहीं लगना चाहिए. हा आशीर्वाद त्या मुस्लिम स्त्रीनं दिला बाबा. आणि त्या स्वराज्यात आपण जन्माला आलेली पोरं आहोत, आपण शिवाजी राजांचा आदर्श घेणं गरजेचं आहे. बरं, वाणानं शिवाजी बनण्यापेक्षा गुणानं शिवाजी बनायला शिका आणि जरा महाराजांसारख्या तब्येती ठेवा. मावळे कसे होते कधीतरी तपासून बघा. 65 किलोची तलवार एका हातात घेऊन गरगरा फिरवणारी येसाजी कंक कधीतरी आठवा. हात तुटला होता तरी उदय भाण्याशी लढा देणारे तानाजी मालुसरे कधीतरी आठवा. शत्रूंनी कैद केलं होतं, औरंगजेबानं कैद केलं होतं आणि म्हणत होता धर्म कबूल है क्या. त्यावेळेला संभाजीराजाने सांगितलं होतं, औरंग्या जसा तुझा धर्म तुला प्यारा आहे तसा हिंदू धर्म माझा मला प्यारा आहे. प्राण सोडेन पण धर्म बदलणार नाही. धर्मासाठी प्राण सोडला पण धर्म बदलला नाही. असे धर्मवीर छत्रपती संभाजी राजे कधीतरी आठवण बघा. तुम्हाला आम्हाला कळेल बाबा ती वेदना काय. उगं कुठं तरी इकडं तिकडं पळून नाही, तब्येती कमवा. वजन 11.5 किलो कपड्यासहित, कपडे काढून 8-9चाच आहे वाघ. आणि ती चौकात जाते आणि वजन हाणतोय सिंहाच्या जबड्यात घालून हात. तू अरे हे वाक्य कोणाला शोभतंय दादा? संभाजी राजाला शोभतं ते वाक्य, बरोबर आहे की नाही? जरा तब्येत चांगली कमवा बाबा. चांगली वावटाळ जर आली तर ही जाईल कुठं तर उडून. मी विनोद म्हणून सांगत नाही, थोड्याशा तब्येती कमवा. खारी खा, खोबरं खा, दूध प्या. उठलं की टपरे जाते, पोशाख महाराजांचा घालतय, दाढीमिशा महाराजांसारखं वाढवतंय, चलणं बी महाराजासारखंच. आणि टपरीवाला ह्याला म्हणतोय राजे, ही राजा आहे होय. टपरीवाला म्हणतोय राजे, ही म्हणतोय बोला. आणि ती मधून म्हणतोय कोणती गासू.
आणि ही रुबाबात म्हणतोय इब्राम छुटा द्या, रुमण्यानं हाणाव तुला खन खन. सुपाऱ्या खाऊन, इमल खाऊन, रजनीगंधा खाऊन, दारू पिऊन महाराज होत आहेत असते. खरं सांगू का, महाराज जर असते का नाही, शत्रू बाजूला ठेवले असते, पहिल्यांदा आपल्याला घेतलं असतं जवळ, आहे की नाही? आणि पान उतारा केला असता आपला बाबा. नका करू असं, चुकीच्या मार्गाने जाऊ नका. आपल्या महाराजांचा आदर करा. एक सांगू का, महाराजांचा आदर जर करता येत नसेल तर कमीत कमी महाराजांच्या चरित्राला कलंक लागल असं कधी वागू नका. बास, जाता जाता तुमच्या चरणावर मस्तक ठेवून प्रार्थना करतो. तुमचा भरपूर वेळ घेतला बरं का, माफी असावी. मधली चाल सुद्धा कपात केली, भजनी मंडळाची माफी मागतो. तुम्ही घड्याळ बघितलं तेव्हा 11:30 वाजली होती बाबा. हां, माझं लक्ष असतंय सगळ्याकडं, पण आता कसं आहे, थोडं ढळतं माप टाकले, 12 वाजले असतील जवळजवळ, आहे की नाही बाबा? 12 वाजलेत, 12. उगा आपले 12 वाजायला नको आता, बरोबर आहे की नाही? आणि लई बी जास्त वेळ कीर्तन करणं अवघड आहे हो. ऐकणाऱ्याला काय वाटत नाही, पण ही शेतात काम करणारी माणसं असतात बाबा सगळे, त्यांना अवघड आणि खरंच त्रास होतो बरं का. उभा टाकणाऱ्याला उभा टाकून त्रास होतो, बसणाऱ्याला बसून होते का नाही बाबा? मांडी घालून 2 तास बसणं सुद्धा अवघड आहे. गुडघ्याला म्हणजे पायाला मुंग्या येतात, गुडघ्याला कळा लागतात. एकाच्या गुडघ्याला कळ लागली दादा, आणि कळ लागल्यावर मग त्यानं लांबवावं हरकत नाही, पाय लांबवायला अडचण नाही, थोडंसं त्रास असेल गुडघ्याचा तर लांबवा. त्यानं लांबविल नाही रोहित महाराज, पुढच्याच्या खांद्यावर टाकलं. पुढच्यानं रागानं बघितलं असं, हे काय म्हणतोय, राहू दे जरा कळ लागली. अरे तुझी कळ त्याच्या बोकांडी कशाला बाबा? उगं तुमचा आळस जावं म्हणून सांगितलं, याचा ना अभंगाचा काय संबंध. आणि जास्त वेळ कीर्तन करणं बी सोपं राहिलं नाही आता. मी एका कीर्तनात आपलं उगं चालू होतं कीर्तन, 12 वाजून गेले, 1 वाजलं तरी कीर्तन बंद नाही. एक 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 गेलो उठून. शेवटी 2 पखवाजे, भजनी मंडळ, गायक, हार्मोनियम वादक आणि एक म्हातारा बाबा पुढं बसला. ती बी सारखं एकदा माझ्याकडे बघायचं आणि पखवाजाकडे बघायचं. मला वाटलं वा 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 दादा, अख्खं गाव हेळवा काय. उठून गेलं, सगळे उठून गेले, पण तुम्ही किती प्रेमळ आहात, तुमचं किती कीर्तनावर प्रेम आहे, किती माझ्यावर प्रेम आहे. 1 वाजले तरी तुम्ही उठणार. वा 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 वा, तुमच्यासारखा उत्तम श्रोता नाही. ती म्हणलं उरक. म्या म्हणलं का दादा, गोंगड माझा आहे. म्हणजे ते कीर्तनासाठी थांबलं नव्हतं. अशी परिस्थिती व्हायला नको आहे का नाही? एका कीर्तनात मी बिंबीच्या देठापासून आरडू आरडू कीर्तन करायलो. मी जसं आरडून कीर्तन करल तसं एक म्हातारी आजी आरडू आरडू रडायली. माय मला वाटलं माझं कीर्तन आजीला लईच पटलंय का काय. मी अजून आरडायचं, तिनं उठून रडायली बाबा. आणि रडता रडता म्हणली, अय. म्हणलं काय, आरडू नको रे बाबा, आरडू नको. मी म्हणलं का, कालच आमचं बकरं आरडून आरडून मेलंय.
तिचं म्हणणं किती बी आरडलं असतं लोक बदलत नाहीत, आता बस कर. तसं झालेली सेवा पांडुरंगाच्या चरणी, हनुमंतरायाच्या चरणी अर्पण करू. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. आपल्या या कदमापूर नगरीतला हा जो 21व्या वर्षात चालत असलेला हा सप्ताह आहे, पांडुरंगाला विनंती करून सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं देवा, जसं 21 वर्ष तुमच्या आशीर्वादानं या भगवंताचा नामरूपी यज्ञ अतिशय आनंदानं उत्साहानं जसा पार पडला, तसाच देवा भविष्यामध्ये आम्ही जिवंत राहू अथवा न राहू, पण या कदमापूर नगरीतला हा सोहळा जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत असाच आनंदानं चालत राहू द्या, एवढी प्रार्थना गावकऱ्यांच्या वतीनं करू. उपस्थित झालेले सर्व भाविक मंडळी, त्यांना उदंड आयुष्य मिळावं, सगळ्यांना सद्बुद्धी प्राप्त व्हावी, पांडुरंगाची कृपा सगळ्यांवर अबाधित राहावी, एवढीच विनंती करू आणि सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम तुकाराम.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.